माननीय देवरावदादा भोंगळे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष तथा ग्रामीण जिल्हाध्यक्ष यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. आज सर्वांना रक्ताची एवढी अत्यंत गरज आहे. आज कोरोनाच्या महामारीमुळे किती जीव जीव जात आहे, त्यामुळे रक्ताची खूप गरज भासत आहे. त्यासाठी माननीय देवरावदादा भोंगळे मित्रपरिवार सर्व मिळून या ठिकाणी आज रक्तदान शिबिराचे आयोजन केले. रक्त हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि हे सर्वांनी केले पाहिजे. त्यासाठी आम्ही महिलांनी सुद्धा सहकार्य केले. भरपूर महिलांनी सुद्धा या ठिकाणी रक्तदान केलेले आहे आणि येणाऱ्या भविष्यामध्ये अशीच महिलांची सुद्धा साथ राहील. त्यांच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देते.
आणि ते बरेचशा लोकांनी आम्हाला मदत केली म्हणा किंवा आलेले, उपस्थित आलेले, रक्तदान केलेलं आहे. बऱ्याचशा महिला आलेल्या आहेत, त्यांनी पण आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे आणि आपल्या आजच्या कार्यक्रमाची शोभा खूप छान वाढवलेली आहे.
लाडके जिल्हाध्यक्ष आदरणीय देवराव भाऊ भोंगळे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही कोरपणा देवरावभाऊ भोंगळे मित्रपरिवाराच्या वतीनं आज रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं आणि या कार्यक्रमाला कोरपणा तालुक्यातून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि मोठ्या वर्गामध्ये युवा वर्गांनी आज या शिबिरामध्ये हजेरी लावून आज मोठ्या प्रमाणात रक्तदान केलं आणि यामध्ये विशेष करून कोरपण्यामध्ये सुद्धा युवा वर्गांना या शिबिराला प्रतिसाद देऊन रक्तदान केलं. त्याबद्दल भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि देवरावदादा भोंगळे मित्रपरिवाराच्या वतीने आम्ही ज्या रक्तदात्यांनी जे या शिबिरात हजेरी लावून रक्तदान केलं त्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आमच्या पक्षाचे लाडके जिल्हाध्यक्ष, ज्यांनी आपल्या राजकीय आयुष्यामध्ये 20% राजकारण आणि 80% समाजकारण केलं, त्यांना वाढदिवसाचा मी शुभेच्छा देतो.